नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे मी उदय लाड करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. पण इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री प्रचंड घटण्यामागची कारणे कोणती आणि याचा सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपला आवडला तर व्हिडिओला करा लाईक व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनची विक्री प्रचंड घटण्यामागची कारणे कोणती व याचा सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं हीच आपल्या सर्वांना कळकळीची करतो मी या ठिकाणी विनंती. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा हंगाम हा पंधरा ऑक्टोबरपासून सुरू झाला. पंधरा ऑक्टोबरपासून आजचा जर विचार केला तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री सुरू होऊन तब्बल सहा महिने ओलांडले. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची ही विक्री दिवसेंदिवस घटत असताना सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही तीस हजार टनांच्या आसपास दिसायला लागली. भविष्याचा विचार केला तर आपल्या मे महिन्यात सोयाबीनची विक्री याहीपेक्षा कमी होऊन जर वीस हजार टनांच्या खाली येताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं मत. कारण सध्याच्या कंडिशनला सामान्य कास्तकार बांधवांकडे जो सोयाबीनचा शिल्लक साठा आहे तो अत्यंत कमी आणि जो काही साठा आहे तो सध्याच्या कंडिशनला सरकारकडे आहे. सरकारकडे सध्या एकोणीस लाख टनांचा शिल्लक साठा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवाकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा कमी असल्यामुळे दिवसेंदिवस देशातील बाजारात सोयाबीनची विक्रीही घटताना दिसत आहे. येथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार याबद्दल दुमत नाही. याच्यामुळे सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत येण्याची सुद्धा शक्यता निर्माण होऊ शकते आणि या शक्यतेमुळे सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान दिसत आहे त्याच्यामध्ये सुधारणा होऊन भाव पातळी आपल्याला भविष्यामध्ये चार हजार पाचशेच्या वर सुद्धा जाताना दिसू शकते.
पण अशा परिस्थितीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री कधी आणि कशा पद्धतीने करायला पाहिजे, तर आपल्याला सल्ला आहे, सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजाराच्या वर गेला की तिथं आपण सर्वांनी शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायची आणि त्या ठिकाणी ओरिजिनल पावती घ्यायची, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला नक्की फायदा मिळू शकतो. देशातील बाजारात भविष्यात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला त्याच्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मी मनापासून खूप खूप आभार.